सप्रेम जय भीम. आज एक ऑगस्ट रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सात जजेसच्या खंडपीठानं एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये दिलेला आहे. हा निर्णय अत्यंत परिणामकारक असून येणाऱ्या दीर्घकाळापर्यंत त्याचा प्रभाव आरक्षणाच्या अनुषंगाने राहणार आहे. या संदर्भामध्ये समाज माध्यमातून मी पाहतोय प्रत्येकजण आपापल्या क्षमतेनुसार व्यक्त होताना दिसत आहे. मी मुद्दामूनच सकाळी हा निर्णय कळल्यानंतर व्यक्त झालो नव्हतो, कारण हा निर्णय काय आहे, कशा पद्धतीचा आहे हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत यावर व्यक्त होणं चुकीचं ठरेल असं माझं स्वतःचं मत आहे. आताच काही वेळापूर्वी तब्बल पाचशे पासष्ट पानांचं संपूर्ण जजमेंट या निकालाचं आपल्या हातामध्ये आलेले, ते सध्या या संदर्भामध्ये एक्सपर्ट असणाऱ्या लॉ एक्सपर्टीजकडे आपण पाठवलेले, त्यांच्याकडनं त्याचं अवलोकन सुरू आहे, त्याचं वाचन सुरू आहे, ते त्यांची काही जी काही मतं आहेत ती आपल्यापर्यंत पोहोचवतीलच. अशा महत्वाच्या घटनांसंदर्भामध्ये आपण किती गंभीर आहोत याचा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा. खरं तर अशा प्रकारचा निर्णय येण्याची सुतोवाच हे गेल्या दोन तीन वर्षापासूनच मिळत होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये पंतप्रधान यांनी देखील अशा प्रकारची वक्तव्य जाहीर भाषणांमधून केली गेली होती आणि आपल्या या घटनांना अशा प्रकारच्या वर्गीकरणाला पाठिंबा राहील असं देखील त्यांनी म्हटलं होतं. या वर्गीकरणाचा काय परिणाम होणार आहे याची आपल्याला एकत्रित बसून चर्चा करावी लागणार आहे. या संदर्भामध्ये पुढे काय करायचं आहे हे आपल्याला एकत्रित बसून ठरवावं लागणार आहे. आणि म्हणून रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर राज्यभर विचार विनिमय करायला सुरुवात केली. पुणे शहरामध्ये सुद्धा आपण या संदर्भामध्ये शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी म्हणजे परवा दिवशी शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता पुणे येथे एका विशेष राऊंड टेबल बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मी पुन्हा सांगतो, शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता साडेतीन वाजता राऊंड टेबल चर्च कॉन्फरन्सचं आपण आयोजन केलेले आहे. या बैठकीत आपण सहभागी व्हावं. आपल्यापैकी काही जर तज्ज्ञ लोक आपल्याला जाणवत असतील तर त्यांना या संदर्भामध्ये कळवावं आणि त्यांना समन्वयासाठी संपर्कासाठी अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एकाहत्तर एकोणीस, मी पुन्हा एकदा सांगतो, nine eight two two nine one seven double one nine या नंबरवर आपण संपर्क करावा. मला आपल्याला बैठकीचं स्थळ आणि बैठकीची संपूर्ण रूपरेषा ही कळवली जाईल. मित्रो, हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे, हा दीर्घकाळ परिणामकारक ठरणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी किमान आता तरी किमान आता तरी लॉ एक्सपर्टीजचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी एकत्रित बसणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. जय भीम.